हॅलो बच्चो, आज आपण इथे गुढीपाडवा हा निबंध लिहिणार आहोत. गुढीपाडव्याबद्दल 10 ओळी निबंध. ठीक आहे, तर ठीक आहे, सुरुवात करूया. गुढीपाडवा 10 ओळी निबंध. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे. पहिली ओळ आहे. दुसरी आहे, हा सण चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. तिसरी ओळ आहे, गुढीपाडवा हा सण 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीपाडवा हा आनंदाचा सण आहे. या दिवशी नवीन कार्याचा शुभारंभ केला जातो. मराठी नववर्षाचे स्वागत करण्यासाठी दारासमोर गुढी उभारली जाते. गुढी ही आकाशाच्या दिशेने उभारली जाते. 8 नंबरची ओळ आहे, गुढी हे विजयाचे आणि समृद्धीचे प्रतीक आहे किंवा मानले जाते. या दिवशी भगवान राम 14 वर्षाचा वनवास पूर्ण करून अयोध्येत परतले. आणि शेवटची ओळ आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी कडुलिंबाची पाने गुळासोबत खाण्याची प्रथा आहे. गुढीपाडव्याबद्दल खूप सारा निबंध, खूप मोठा निबंध लिहिता येईल, पण आपण इथे फक्त 10 ओळी निबंध बघत आहोत. त्यामुळे मी इथे फक्त छोट्या छोट्या 10 ओळीच निबंध लिहिलेला आहे, जे अगदी सोपे आणि सुटसुटीत अशा 10 ओळी आहेत. हा निबंध तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.